भाजपची जिल्हा विस्तारित कार्यकारणी, राज्यमंत्री रक्षा खडसे यांचा जाहीर सत्कार. भाजपची जिल्हा विस्तारित कार्यकारिणी बैठक केंद्रीय क्रीडा युवा कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत नंदुरबार शहरातील बाबा रिसॉर्टच्या हॉलमध्ये जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी राज्यमंत्री रक्षा खडसे यांचा नंदुरबार जिल्हा भाजपच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, आमदार राजेश पाडवी, नंदुरबार जिल्हा भाजप अध्यक्ष निलेश माळी, नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित, नंदुरबार विधानसभा क्षेत्राचे प्रभारी राजू भोळे, भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजेंद्र गावित, डॉक्टर शशिकांत वाणी, भाजपचे ज्येष्ठ नेते दीपक पाटील, तसेच नंदुरबार जिल्ह्यातील भाजपचे विविध सेल आघाड्यांचे पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सभापती यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते या बैठकीस मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.